श्री विठ्ठल. सुप्रभात सर्वांना. आज तसा लय गडबडीचा दिवस. मी सकाळी तुम्हाला गुड मॉर्निंग नाही करू शकलो, सुप्रभात नाही बोलू शकलो. का? त्याचं कारण हा पाऊस. आज एवढा रात्रभर पाऊस होता, एवढा पाऊस होता, एक सेकंदासाठी सुद्धा पाऊस थांबत नव्हता. आणि आमचे वारकरी मंडळी बघू शकता कसे तंबू मोडतात हे बघा.
तंबूच्या मध्ये पाणी गेलं ना, तिथे झोपायचं तिकडं.
हे तंबू मोडायचे काम. आमचा तंबू मोडून झाला बघा, तंबूच्या मध्ये मध्ये पाणी गेलं. यालाच म्हणतात वारी.
खरी मजा.
तंबू मोडायचे काम चालू आहे. आता आमचे दीपक महाराज, बाकी मंडळी, महिला लोकांचे तंबू मोडायला गेलेत. आम्हाला पण तिथं जायला पाहिजे. वा, खूप छान वातावरण. हे तंबूचे ठसे बघा कसे उठतात. हे तंबूचा ठसा, निशाणी काही तर तंबू होता.
निशाणी.
आणि इकडे जेवढा कचरा दिसतोय तुम्हाला, हे बाटल्या वगैरे, हे सर्व साफ करण्यात येतील. हे आमचे दादा पवार, आमचे मोठ्या ट्रकचे ड्रायव्हर. याच्यात सगळा आमचा दुनिया असते आमची सगळी <laughs> वारीची.
कामगार कामगार आम्ही आहे.
वारकरी, सेवेकरी बोलायचं, सेवेकरी. आणि अशा प्रकारे आमच्या मंडळीने आम्हाला चाय घेऊन आलेली आहे. काय आणलं आम्हाला?
आज आपलं भेटणारच नाही.
टोस आणि
इथं नाही तर. आज आपल्याला उद्या यावं त्याच्यावर.
काय हे? ओ कुठे आहेत? ओ हो, हो, तुमचे ओ माहिती नाही कुठे आहेत, बघायला लागतील. चला तर आता आम्ही चाय पितो, टोस्ट खातो, नंतर आता रेडी झाल्यावर तुम्हाला भेटतो आता चालताना.
आपण खिचडी भात बनवतो.
आणि आजचा प्रवास आहे आपला सासवड ते जेजुरी. चला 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 वारकरी निघा, चला निघा सगळी. माऊली नंबरला लागलेली आहे. चला सर्व. नवीन आलेली पाहुणी, आपण कुठपर्यंत आहात आपल्यासोबत? जेजुरी. येलकोट येलकोट जय मल्हार करणार आणि घरी जाणार. चला आजच्या सोबत, आजच्या दिवशी आनंद घ्या आमच्यासोबत. चला महिला मंडळ, आज मॅच, आज सगळे पिवळे हो, आज सगळे पिवळे ना, आज सगळे येलकोट येलकोट. चला फौजी साहेब, श्री विठ्ठल. चला ताई निघू. राहू द्या राहू द्या राहू द्या. मग येऊ येऊ, हो हो नक्की येऊ. आता सोपान काकांच्या समाधी सोहळ्याला भेट होईल एकदा आलो तर. फोन करू आम्ही यंदा येताना, हां डिसेंबरला. हां बाकी आता तुम्हाला काय 2-3 दिवस, 2-3 दिवस काय तुम्हाला आता करमायचं नाही.
झालंच आता.
हा. <laughs> चला चला, असू दे. श्री विठ्ठल. आणखीन अजून एक आपले जे महत्त्वाचे कार्यकर्ता आहेत, त्यांच्यामुळं आपल्या इकडं बरंच सपोर्ट होतं इथं आल्यावर, ते आमचे दादा. दादा,
नमस्कार.
फार फार धन्यवाद बरं का. तुमच्यासारखी माणसं आपले हे दादा, तुमच्यासारखी माणसं आहेत म्हणून आम्ही इथं व्यवस्थित टिकून आहोत. <laughs> आणि असं सहकार्य करत राहा.
नक्की.
फार सहकार्य असतं तुमचं आम्हाला. आपलं घर यंदा नवीन झालं ना? हा.
हा.
हा, खूप छान झालं घर. पुढच्याला अजून टकाटक करा, म्हणजे आम्ही तुमच्या घरीच येऊ झोपायला.
नक्की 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 या.
<laughs> चला, हे निघो. चला, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. चला, दरवर्षी आपल्या पंढरपूरच्या वारकऱ्यांना चाय देण्याचं काम इथं वारकरी करत असतात. हो वारकरी, आपलं दरवर्षी तुम्ही चाय देता, आम्ही पाहतो बरं का. कोणाच्या तर्फे सेवा असते ही? कोणाच्या तर्फे सेवा असते? तुमच्या घरच्यांचे. काय कुटुंबियांचं नाव तुमचं? सपकाळ. श्री सपकाळ कुटुंबियाकडून सर्व वारकऱ्यांना इथं चायची सेवा होत असते आणि सर्व इथं तत्पर त्यांची फॅमिली, त्यांचं कुटुंब, सहकुटुंब इथं. बोला श्री विठ्ठल.
जोरात बोला.
आवाज नाही आला. श्री विठ्ठल. राम कृष्ण हरी. अशी सेवा तुमच्याकडून घडो आणि ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना, तुमचं आरोग्य, आयुष्य, वैभव वाढो. असंच सेवा करत जा वारकऱ्यांची. चला, श्री विठ्ठल. हे वारकरी दरवर्षी आपल्याला चाय देतात ना? दरवर्षी तुम्हाला, दरवर्षी देतात ना? मग
घ्या, अजून एक घ्यायचा आहे.
जय हरी. वा. पार ट्रक पर्यंत सेवा आहे. श्री विठ्ठल. आता तुम्ही पाहू शकता, आपल्याला 151 नंबर लागलेला आहे. हा, हे बघा, इथं 150 नंबर आणि इकडे 151 नंबर आपल्या वाशीतील नंबर आहे. आणि आपला लगेच किती रे, 38 नंबरानंतर आपला नंबर येईल आता. आणि आपल्याला पण लगेच आपल्याला लागायचंय आपल्याला लाईनीला. चला श्री विठ्ठल. अशा प्रकारे आपले 130 नंबर दिंडी, घनसोलीची दिंडी आलेली आहे. ए बाबा, जय रे.
ये ग विठाबाई माझी पंढरीचे आई. नमस्कार वारकरी. तर अशा प्रकारे हा माझा आजचा लुक, काय बोलतात. आणि त्याचप्रमाणे दरवर्षी न चुकता ज्यांच्याकडे आम्ही चाय बघाय, चाय प्यायला येतो, न चुकता न चुकता, ते म्हणजे आमचे संत कृपा चायवाले मोडनिंब काका. रामकृष्ण हरी काका. काका.
व्हिडिओ स्टेटसवर ठेवल्यावर लोकांनी शुभेच्छा दिल्या कितीतरी मला.
वा वा वा, धन्यवाद धन्यवाद. चला चाय पिऊया. चला चला. वा, गरुडावर बैसून माझा कैवारी आला. हा स्मशान आहे, पण स्मशानाच्या वरचा गरुड बघा. तर आपण सासवड या नगरीला सोडून चाललेलो आहोत, म्हणजे माझ्या सोपान काकांच्या नगरीला सोडून तर आपण पुढं पंढरीकडे वाटचाल करत आहोत. आणि पंढरीकडे वाटचाल करत असताना आज आपल्याला पोचायचं आहे दुपारच्या मुक्कामावर, म्हणजे यमाई शिवरी. आणि यमाई शिवरीच्या नंतर आपला नंतर सांगेन. <laughs> चला आताच सांगतो, आपल्याला जायचं जेजुरीला आज. येलकोट येलकोट, जय मल्हार. तर चला वारकरी, आता पहिले आम्ही चाललो दिंडी बघायला. जय मल्हार.
बस आहे ना.
तर मंडळी, आपला पहिला विसावा आजचा. आणि आपले वारकरी काय खात आहेत? काय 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 काय? भेळ. काय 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 काय? भेळ, मटकी भेळ. रामबुवा, काय खाता हो? भेळ. हो, बाहेर या, बाहेर या, तोंड दाखवा जरा. हा, आमचे राम महाराज, त्यांची पत्नी आणि त्यांची मुलगी आहे. छोटे, इकडे बघ. हाय. ए बारके, नमस्कार कर, नमस्कार. हा, चांगला नमस्कार आहे. श्रुती, हो मिनलबाई, मेवणी, मस्त भेळ खावतो आता. आणि नंतर परत आता आम्ही नंबरला लागू, तोपर्यंत आम्ही भेळ खातो. चला, बाय बाय. श्री विठ्ठल. बाळा म्हण श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल बोल.
श्री विठ्ठल म्हणायचं, श्री विठ्ठल म्हणा. श्री विठ्ठल, जोरात. श्री विठ्ठल.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. अरे वा वा वा, खूप छान बाळ आहे हा. तुम्ही वारीला आहेत, खूप छान. मस्त वारी करणार ना? पूर्ण पूर्ण वारी करणार आहे हा बाळ. बरं का? मी तुला बघन बरं का, आता वारी करतोय का नाही पाहू ना तुला.
चला वारीला. रिंगणात येशील ना रिंगणात? रामकृष्ण हरी कर. रामकृष्ण हरी. हरी. जोरात.
रामकृष्ण हरी.
ओके, चला, बाय बाय. माऊली इथं असते दुपारच्या विसाव्याला, म्हणजे भोजनाकरिता. आणि आता माऊली निघाली, आम्ही चाललो आता नंबर पकडायला. माऊली प्रॉपर कुठं थांबते हे बघा, माऊलींसाठी थांबण्याची जागा MI शिवरीमध्ये. हा ही माऊलींची पालखीची जागा आहे. बघा, आंबे आंबे. हे काय घेतलं का? आमच्या मंडळीची माऊलींची मूर्ती दिसली, पांडुरंगाची मूर्ती दिसली, त्यांना डोक्यावर घ्यायची इच्छा झाली, मस्तकावर, तर त्यांनी ती घेतली. अजून पाहू या. घेतली का? घेतली. आत्मा दोषी वाचा राम जप. द्वैताचे बंधन बांधिले. हा. आधी ठाणे पंढरपूर. आधी ठाणे पंढरपूर.
नांदे कानाई सुंदर, नांदे कानाई सुंदर, लो लो लागला.
देवा नवलाख पायऱ्या.
ए नवलाखू पायरा देवा. बाजवा, बाजवा.
पळा, पळा, पळा. येळकोट, येळकोट! सदानंदाचा! पठार महाराज की जय!
मला मोरे बुवा पाहिजे.
हा, बोला. येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट! अवघे गेले पाप नासे, अवघे गेले पाप नासे, हे आहे पंढरीचे. हे आहे पंढरीचे, पंढरीचे गात जागा, गात जागा, गात जागा, गात जागा, गात जागा, गात जागा.
हरी तुझा मुद्रांकित, तैसा दियेत पतित, तैसा दियेत पतित. अभंग रक्षिले. श्री विठ्ठल. आज आपण सासवड ते जेजुरी असा प्रवास केलेला आहे आणि जेजुरीमध्ये आपण पोचलो आहोत. जवळच आपण गडाच्या पायथ्याशी आपली दिंडी वस्तीला आहे आणि दिंडी आल्यानंतर आपल्या वारकऱ्यांना सूपची व्यवस्था केलेली आहे आज आपल्या मंडळातर्फे. पण त्या अगोदर आमच्या माऊलीने केलेला बोरान पण पहा. आमच्या माऊलीने लगेच सूप आणला आणि सूप सांडवला. काय माऊली, लगेच बोरान. असू द्या, असू द्या, पिऊ द्या पोरांना, चालतंय, काही नाही होत. तरी अशा प्रकारे आता आपण पोचलो आहोत. नंतर आता तंबूत जाऊ आणि झोपू आणि उद्या तुम्हाला वाल्याला भेटू. चला.
Like, share, subscribe.
Like करा, लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि डाउनलोड करा.
सबस्क्राईब.
डाउनलोड करा. श्री विठ्ठल. आता आपली झोपायची वेळ झालेली आहे, पण तत्पूर्वी आपल्या दिंडीमध्ये सकाळी वारकऱ्यांसाठी काहीतरी सेवा आमचे नामदेव मामा आणि बाकीचे सर्व मंडळी, नरेश मामा सुद्धा, त्यांनी काहीतरी आपल्याला वारकऱ्यांना भेळ बनवलेली आहे. RR Patil ना आलाय ना चुरमुरा टाकाला, म्हणून नामदेव मामा ते कार्य पूर्ण करत आहेत. बघा, ही अशी सकाळी आपल्या वारकऱ्यांना सेवा. आपली सुनबाई, नवीन सुनबाई. सुनबाई, काय भरतस? चिवडा. RR पाटीलने म्हणून तुमच्यावर काम आले बिचारा. हे बघा. हा.
मी चिवडा काढून द्या.
तुझा मी येते. हे आमचा आमट्या.
मी पाणी.
आता घरातून अमितला लगेच कॉल येईल, तुला आमट्या बोलला. काय दादा? चला तर आता बोला परत, आता बोला श्री विठ्ठल. चला आता झोपूया. आता मी तुम्हाला सकाळी भेटेल सगळ्यांना, बरं का. उद्या तर आपला प्रवास मस्त आहे, जेजुरी ते वाल्हे. पण तत्पूर्वी आता मी तुम्हाला तंबूमध्ये सुद्धा भेटणार नाही, इथूनच तुम्हाला श्री विठ्ठल, गुड नाईट.